नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, चक्रीवादळामुळे आलेल्या पावसात नदी नाले पूर्ण ओसंडून वाहिलं, असं वाटलं की मान्सूनच आला, पण तसं नाही मंडळी. मे महिना आहे, मे महिन्याचा शेवटचा आजचा दिवस, एकतीस तारीख आहे आणि आज आहे ना चक्क ऊन पडलंय, कडक ऊन पडलंय आणि नदीला पाणी आहे. नदीला पाणी असल्यामुळे मग आपला भाई म्हणाला, भाई हा भाई आहे, हा भाई म्हणाला मासे पकडायला जाऊया, थोडंसं चढलेले मासे गरून पकडूया आणि सोबत आपली गँग आहे. तर आपण रानातल्या वाटेने नदीवर जातोय. मुंबई गोवा हायवेच्या नजीकच असलेली आमची नदी आहे. पोहण्याचा स्पॉट आहे, जमलं तर पोहू पण. पाणी आहे काय रे? आहे ना. चला मासे पकडायला जाऊया गरवून. प्रत्येकाने काठी घेतली आहे. आता पहिलं नदीवर पोचूया रानातल्या वाटेने. आवाज करीत चला, सावकाश चला रे पोरांनो, सावकाश रे, उताराची वाट आहे, डोंगर उतारावरून जावं लागतंय. गावाकडे ना अशा वाटांची गंमतच वेगळी आहे. ह्या पायवाटा हळूहळू कमी व्हायला लागल्यात, नाहीतर एका गावातून दुसऱ्या गावात जाणाऱ्या पायवाटा पूर्वी मळलेल्या असायच्या, दिसायच्या. आता तसं नाही आहे, फार रहदारी कमी झाली रस्ते झाल्यापासून. पायवाटेने कोणी जातच नाही. आता सगळे बाईकला किक मारले की पोचले दुसऱ्या गावात. चला आपण ही जुनी पायवाट वापरून थोडंसं खाली उतरतोय डोंगरातून. हा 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 बघा, उपलटी झाल्यात बऱ्यापैकी नदी नाल्याला. पाणी बघा किती मस्त वाटतंय, थंड. चला मंडळी, आपण नदीच्या कडेकडेने वरून बघतोय कुठे मासे असू शकतात. तसं गरवायला मासे पकडताना आवाज करायचा नसतो, कारण कसं आहे माशांना कळतं म्हणतात. आपण शांत राहून बघूया. बापरे, केवढा मोठा आहे, एक एक एवढा एवढा मोठा मालू मासा आहे. इकडे बघा, भावाने बोनी केलेली आहे. दाखव दाखव,
तरी हे रे धागा लांब पाहिजे होता.
लांब पाहिजे होता ग.
हे बोलले शॉर्ट आहे धागा. कोणी पकड
पकड रे, खवल्या काढला नाही. कुठे एवढा मोठा आहे ना.
धागा बरोबर नाही.
चला, भावाने भोवणी केले, जबरदस्त, याला अनुभव आहे गरवण्याचा. चला हा हा बघा, जबरदस्त जबरदस्त बोहनी झालेली आहे, एक नंबर. मासे पकडण्याची ट्रिक बघा काय, तो झाडाच्या याच्यामध्ये आहे, माशांना कळलं नाही पाहिजे. हा बघा, हा इकडे आहे, म्हणजे अंदाज नाही आला पाहिजे. आणि आमचा भाई बघा कुठून गरवतोय. लोक बांधावरून दगडावरून गरवतात, भाई आमचा झाडावरून गरवतोय. खाली मासे आणि एवढा वरती लांब, पण मासे भरपूर आहेत. हा, अशा झाडी झुडपांमध्ये किंवा सावलीमध्ये मासे तग धरतात. आणि अजून भरपूर मासे दिसतात इथून, पण आता तुम्हाला पाण्यात थोडासा कॅमेरा ठेवून दाखवलं असतं. मंडळी कसं आहे, यावेळी पाऊस तसा फारसा पडला नाही, गांडूळ आपल्याला मिळाले नाही, तर कोंबडीची आतडी <laughs> घेऊन आलाय भाई, ती गरुला गर गरुला लावतोय आणि मग पाण्यात टाकतात हेरून. मंडळी थोडं ऊन वगैरे आलं ना की मासे पळून जातात. आपल्याला एक मासा भेटलाय, पण इकडे रानात फिरता फिरता ना मंडळी अजून एक नवल सापडलंय. खरं तर पावसाचं पाणी जमिनीला लागलं ही आपसूक काही रानभाज्या उगवतात, त्यापैकी एक रानभाजी म्हणजे शेवळाची भाजी. आता इकडे बघा, हे शेवळाची भाजीचं बघा केवढं मोठं असं हे आलंय. आपल्याकडे सुरी नाही आहे, आपण नाही तर ह्याला कापून घेऊन गेलो असतो. इथे अजून तुम्हाला दाखवतो, शेवळाची भाजी भरपूर आहे इकडे. हां, हे बघा, ह्याला ड्रॅगन स्टॅक याम काहीतरी म्हणतात. बघा, हे मी मगाशी आता पान काढलं, हा भाग थोडा खाजेचा असतो, तर हा वरचा भाग घ्यायचा असतो. हे बघा, हे एक आहे आणि इकडे एक आहे. तर ही रानभाजी पण आपल्याला पाहायला मिळाली. इकडे पण आहे बघा, असं बघ, पण तो मोठा आहे बघा किती. चला, आपले मित्र हळूहळू नदीचा आडोसा घेत वरती गेलेत. थोडासा पोहायचा पण प्लॅन आहे, पण एक मासा भेटलाय, बघूया पुढे करून भेटतायत काय. कारण ऊन आलं की नंतर मासे थांबत नाही, सावली वगैरे ढगाळ वातावरण असलं ना की मासे बऱ्यापैकी ठावरतात एका ठिकाणी. सो मोठे मोठे मळे मासे आहेत. चला, हे बघा, इथून हे पाणी असं जातं आणि हा आपला नेहमीचा पोहायचा स्पॉट, जबरदस्त. पण आता इकडे ना तो धाबा झाला आहे, त्यापासून थोडासा कचरा खाली खाली येतो नदीमध्ये. आपण त्याला सांगू कधीतरी, पण इथे पोहायची मजा काही वेगळीच असते. आता आपण वरती दुसऱ्या ठिकाणी जातोय मासे पकडायला. चप्पल घेतलंस काय? चला, आपले सगळे भाऊ पुढे गेलेत आणि पनवला बघा काय काम दिलंय. पनव एक बरणीमध्ये मासा घेऊन <laughs> सगळ्यांचे चप्पल घेऊन पुढे जातोय. पुढे गेलेत ना रे? चल चल पुढेच जाऊया. मी थोडंसं शेवळ्याची भाजी त्या बाजूला होती ना, ती बघायला गेलो होतो. एकच गावलाय. हे बघा, आता असं थोडंसं सावलीचं वातावरण आलं, ढगाळ वातावरण आलं की मासे बाहेर येतात. मंडळी, नदीच्या काठावरून पुढे पुढे येतोय. पियुष बघा कुठल्या झाडावरून मासे पकडतोय. पळतायत ना रे?
हा.
ऊन आल्यावर पळतायत. इथे सावलीमध्ये तो आला होता, नाही ना इथे पण प्रयत्न चाललेत.
आहेत पण त्याला येत नाही, त्याला येत नाही आता.
एक गावलाय पण, हा जवळ येत नाहीत. होय, चला आपण थोडंसं बघूया, पेवायला जायचं का रे? चला चला, मासे शोधत शोधत फायनली आपण पांडुदादाच्या पान्हाजवळ आलो आहे. इकडे आपले आर्यन आणि आपला आदित्य भाई मासे पकडतायत. बघूया, गप्परा म्हणतायत, कदाचित भेटतील त्यांना तिकडे. यावेळी मासा भरपूर चढलाय, मोठे मोठे खवले आहेत, मळे पण दिसत आहेत पाण्यामध्ये. आता पाऊस नाही पडला तर ह्याची कोंडी होईल आणि परत पाऊस पडला की परत मासे चढतील बरोबरच्या ढावांमध्ये. परत खरा मान्सून पडेल तेव्हा परत एकदा जोरात मासा चढेल, एवढं मात्र खरं. आपला स्विमिंग स्पॉट आला, तलाव. चला उड्या मारूया. हा
दे खाली आणता जाऊन. खाणे आणलेला आहे.
केस नीट कर, इथे फोटो काढतो. आयफोन पाण्यात आणला नाही. वॉटर, अरे त्याला पाण्यात बुडू नको, खाल्लं पाण्यात बुडवलं ना त्याने. वॉटर रेजिस्टर्स आहे.
मग फिफ्टीन
आयफोन किती आहे तो? बघा पोरांनो, गावाकडे पण पोरं आहेत ना असे ढावामध्ये आयफोन टाकतात, म्हणजे काय आनंद आला पाहिजे. आयफोन गेला चुलीत. <laughs> सावकाश बबन, आयफोनला पाणी लावू नको. हा बघ टेकतोय टेकतोय पियुष.
बुडव अगोदर खाली. अरे पीस केस कशी ठेवायची?
अंडर वॉटर निघतं काय? अंडर वॉटर निघतं? टाकूया पाण्यात.
काय झाले टाकून आलेला आम्ही कधीच.
हो ना? होय बघा, आयफोन टाकला पाण्यात.
चला हे बघा घरात निघाले मित्रांनो, चला आपण जाऊया घरी.
काय बोलो मंडळ आई जागो.
घेऊन जाऊ दाखवतो तुला कशी काय.
मंडळी, पोहून तर मजा आली. आपल्याला एकच खवल्या मिळाला. पोरांनी जाम धमाल केली. आपण फरसाण आणलं होतं, फरसाण पार्टी देखील झाली आणि आता फोटोग्राफी होते. म्हणजे कुठे रिसॉर्टला जायला नको अशी ही जागा आहे. मस्तपैकी पोहण्याचा आनंद, गावाकडे एकदम नॅचरल.
ए पियुष इकडे काय काय नाही आपण काढ.
काय म्हणतोयस? काय तू हिरो आहेस काय? आयफोन मध्ये फोटोग्राफी चालली आहे.
या पोराला म्हणजे फोटो काढायचा नाही
आज आज आयफोन घेऊन पाण्यात पो पोहलाय हा भाव. आयफोन कोणी पाण्यात टाकला असेल अजूनपर्यंत माहित नाही, पण गावच्यात एकदम धवामध्ये टाकणारा पहिला माणूस मी बघितला. आता फोटोग्राफी आयफोनची डिमांड आहे रे.
एकमेव नेता
आमच्या गोप्रोमध्ये पण फोटो चांगले येतात.
या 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 मध्ये काढू.
चला मंडळी, मस्तपैकी आपण मासे पकडायला आलो होतो. थोडं शेवळ्याची भाजी पण बघितली. खरं तर घेऊन जायचं होतं, पण आता ते दुसऱ्या साईडला राहिले. उद्या आलो तर नक्कीच घेऊन जाऊ. मासे तर आपल्याला फार असे काही भेटले नाही. खवले आहेत सगळे, खवले भेटलेत दोन तीन, ते घेऊन आता आपण घरी जातोय. बाटली आणली का रे? आणली बाटली. सो पोहून आणि गावाकडच्या या सगळ्या वातावरणाची मजा घेऊन फायनली आम्ही आता घरी निघालोय. थोडी फरसाण पार्टी वगैरे केली, उरलेलं फरसाण घरी घेऊन जातोय, उद्या परवाला होईल. सो हे सगळे आपले मित्र होते, भाई होता सौरभ, पनाव, आरू, इकडे आपला पियुष आणि इकडे शेवटी आलेला सम्या. सम्या काळो काय देतोयस इकडे ना दिस ना जरा, एवढं गॉगल बिगल लावून आलायस. पोहायला मजा आली काय आमच्या स्पॉटला? हा विहिरीत पोहतो ॲक्च्युली, पण त्याला पहिल्यांदा आमच्या इकडे घेऊन आलो. बाईक घेऊन आला, धावत धावत फरसाण घेऊन आला. तो गावाकडच्या या सगळ्या वातावरणाचा आनंद घेत आपण मस्तपैकी एन्जॉय केलं. मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला? गावाकडच्या गोष्टींमधला आनंद तुमच्यापर्यंत जरी पोहोचला असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.